नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हिरव्या मुगाची घुट्याची रेसिपी पाहत आहोत. तर रेसिपी अगदी करायला सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी अख्खे हिरवे मूग घेतलेले आहे. एक वाटी हिरवे मूग मी रात्रीच भिजत घातले आहेत. आता सकाळी पाहू शकताय अगदी छान फुगलेले आहेत. तर आपण त्यातलं पाणी बदलून हे कुकरला छान शिजवून घ्यायचे आहेत हिरवे मूग. तर यातच आता चवीनुसार मीठ, हळद आणि हिंग घालून आणि 2 वाटी पाणी घालून हे मी हिरवे मूग छान कुकरमध्ये शिजवून घेणार आहेत. फक्त 2च शिट्ट्या मी याला देणार आहे. खूप अगदी गाळही करून घ्यायचे नाही आहेत. 2 शिट्ट्यामध्ये हे हिरवे मूग छान शिजले जातात. तर आता कुकरला आपण 2 शिट्ट्या काढून घेऊयात. तर जेव्हा पण आपण हे हिरवे मूग शिजवतो तेव्हा हिंग नक्की घाला, त्यामुळे अगदी मस्त या घुट्याला एक छान टेस्ट येते हिंगामुळे देखील. पण ती शिजवतानाच घालायचं हिंग, खूप छान लागतं. तर आता याला 2 शिट्ट्या मी करून घेते. तर इथं एका साईडलाच मी कढई ठेवलेली आहे. यातच 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यातच 1 चमचा मोहरी, जिरं आणि तमालपत्र घालून घेऊयात. अगदी थोडासा हिंग घालून घेऊयात. सुरुवातीला शिजवताना पण घातलेलाच आहे. तर आता यात एक हिरवी मिरची मधोमध कट करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे 2 मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आता छान आपण परतून घेऊयात. तर या घुट्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाटण, खोबरं, कोथिंबीर काहीही घालायची जास्त गरज नाही आहे. कुठलंही वाटण घातल्याशिवाय हे हिरवे मुगाची भाजी खूप छान लागते खायला. तर एकदा नक्की रेसिपी करून पहा. तर आमच्या पुण्याकडे याला हिरव्या मुगाचं घुटच म्हणतात. तर अगदी मस्त लागतं हे घुटं खायला. तर आता कांदा छान परतून घेऊयात. कांदा छान गुलाबी झाला की आपण यात टोमॅटो घालणार आहोत. एक टोमॅटो मी छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो पण आपण छान परतून घेऊयात. अगदी छान लाल असा टोमॅटो घेतलेला आहे. त्यातल्या आतल्या बिया काढून टाकलेल्या आहेत, कारण बियांमुळे आंबटपणा येतो भाजीला शक्यतो, त्यामुळे मी बिया काढून टाकत असते नेहमीच. थोडंसं मीठ घालून घेऊयात. शिजवताना देखील आपण मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजानेच मीठ घालायचं आहे. टोमॅटो छान गाळ होण्यासाठी मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता यातच एक चमचा कश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. त्याचप्रमाणे 1 चमचा कांदा लसूण मसाला देखील घातला आहे. अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा धणे पावडर घालायची आहे.
आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. यातच एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट मी घालून घेते आहे. आता ही पेस्टही आपल्याला छान परतून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आणि हा मसाला करपायला नको म्हणून थोडंसं, अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस एकत्र करून छान मिक्स करून घेऊयात. कुकरही छान थंड झालेला आहे. आता कुकरमधलं हिरवे मूग आणि पाण्यासकट मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. पाहू शकताय हिरवे मूग मस्त असे छान शिजलेले आहेत. तर या पाण्यामुळे या भाजीला देखील छान दाटसरपणा येतो, त्यामुळे हे पाणी वेस्ट करायचं नाही आहे. पाण्यासकटच हे हिरवे मूग आपण छान परतून घ्यायचेत आता. तर पाहू शकताय अगदी मस्त असे हे हिरव्या मुगाचं घुटं दिसत आहे. तर तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा घट्टसर ही घुटं तुम्ही ठेवू शकता. पाण्याची कन्सिस्टन्सी आपापल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. तर पाहू शकताय मस्त अशी एक उकळी आल्यानंतर जसजशी भाजी शिजत जाईल तसतसं हे घुटं आणखीन दाटसर होतं. तर पाहू शकताय अगदी मस्त असे दिसत आहे. भाजी गरम गरम भाताबरोबर तर खरंच खूप अप्रतिम लागते हे घुटं. त्याचप्रमाणे फुलका, गरम गरम ज्वारीची भाकरी आणि लोणचं, पापड आणि भातासोबत तर खरंच अप्रतिम असं हे घुटं लागतं. एकदा रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान आणि खूप सोपी अशी रेसिपी आहे. अगदीच जेव्हा असं वाटेल की खरंच भाजीला काही नाही आहे त्यावेळेस अगदी मस्त अशी ही रेसिपी आहे. नुसतं हे घुटं आणि इंद्रायणी तांदळाचा भात जरी गरम गरम यासोबत खाल्ला आणि लोणचं पापड सोबतीला खरंच खूप छान मस्त मेनू होतो. तर नक्की ट्राय करा रेसिपी. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.